Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पालघर जव्हार नांदगाव राजेवाडी येथे हिरव्या देवाची स्थापना. जव्हार तालुक्यातील नांदगाव राजेवाडी येथे आदिवासी समाजाच्या परंपरेनुसार यंदा सातव्या वर्षी हिरवा देव स्थापन करण्यात आले. आदिवासी निसर्गपूजक असल्यामुळे नागली, वरई भात व कसरी पेरून या हिरव्या धान्यांचे प्रतिकात्मक रूप देव म्हणून पूजले जाते. ही स्थापना 26 ऑगस्ट रोजी करण्यात आली असून 1 सप्टेंबर रोजी या उपक्रमाची सांगता होईल. यावेळी विसर्जन न करता 5 श्रीफळ फोडून सांगता घेतली जाते आणि त्यानंतर सार्वजनिक भोजनाचे आयोजन केले जाते. आदिवासी आरती, हिरवा उत्सव, हिरवा देवाची आरती, आरती ज्ञानराज चाल, कुलदेवाची आदिवासी आरती, अगरबत्ती कापूर आरती संग्रह, हिरवा देवाची आरती अशा आरत्या केल्या जात आहेत. हा उपक्रम राबविण्यामागे उद्देश असा की आदिवासी समाजातील नवी पिढी आपल्या परंपरा, देवी देवता आणि निसर्गपूजेची परंपरा विसरू नये. या निमित्ताने शहापूर, डहाणू, मोखाडा, तलासरी, वाडा, खोडाळा तसेच महाराष्ट्रातील इतर भागातून, झारखंडसारख्या बाहेरील राज्यातून अनेक भाविक येथे दर्शनासाठी येतात. प्रतिनिधी सौरभ कांबडी, जव्हार, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.